अनिलबाई जास्त दबावतो मी पण आधी दबावत आहे कारण माझ्यानंतर ते बोलणार असल्यामुळे मी जरा सोबीन बोलतोय बरोबर ना जगताप साहेबांचं प्रेम माझ्यावरती होतो पण मध्येच काय अडचण झाल्याला धन्यत नाही माझ्याकडून मी काही चुकलो नव्हतो जरा तिकीट जाहीर झाले झाले की जगताप साहेबांना फोन केला सहा वाजता साहेब म्हणले उद्या सांगतो तो अजून उद्या दिवस नाही मी आजच साहेबांना भेटतो साहेबांनी मला ठोक मला काय त्यांच्याबद्दल दुमत नाही मला त्यांच्याविषयी आदर आहे जगताप साहेबांची अडचण झाली त्यांना पण काही करता आलं नाही विक्रम पाडला पाहिजे ही त्यांची भूमिका होती पण गोपीचंद निवडून आला नाही पाहिजे ही पण भूमिका असल्यामुळे नेमकं काय करता आलं नाही पण जगताप साहेबांना माझी आता विनंती सगळ्यांच्या वतीनं झालेलं झालं पण आता तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आमचं काही चुकत असेल तर नक्की सांगा आम्ही त्यामध्ये दुरुस्ती करू परंतु काही करण्यासारखं आहे आणि ते आता आपल्याला करणं गरजेचं आहे आणि ते होतंय